सन एकोणीसशे सत्तेचाळीस भारताला वसाहतवादी राज्यकर्त्यांपासून म्हणजेच ब्रिटिशांपासून स्वातंत्र्य मिळालं. हे स्वातंत्र्य ज्याला मिळवण्यासाठी कित्येक स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्या प्राणांचं बलिदान दिलं, कित्येक आंदोलनं करण्यात आली, चळवळी करण्यात आल्या, लढा देण्यात आला. आपल्या देशावर प्रेम करणाऱ्या कित्येकांनी आपले संपूर्ण आयुष्य या देशासाठी आणि देशाच्या स्वातंत्र्यासाठी झोकून दिली, अगदी पणाला लावली. तेव्हा जाऊन या अडीचशे वर्षांचा वनवास संपला आणि भारत स्वतंत्र झाला आणि सार्वभौम भारतीय गणराज्य बनला. पण हे स्वातंत्र्य ही बऱ्याच मोठ्या अडचणी घेऊन आलं. त्यातली सर्वात मोठी अडचण म्हणजे भारत Pakistan ची फाळणी. ब्रिटिश राज संपुष्टात आलं खरं, पण त्यांची कूटनीती म्हणजे फोडा आणि राज्य करा ही सगळ्या भारतीय उपखंडावर विपरीत परिणाम करून गेली. एकोणीसशे सत्तेचाळीसलाच स्वतंत्र भारत आणि स्वतंत्र Pakistan यांची निर्मिती झाली. Muslim लीगच्या संगनमतातून Muslim जनतेसाठी स्वतंत्र राष्ट्र म्हणजेच Pakistan ची मागणी करण्यात आली आणि ती सुदैवानं की दुर्दैवानं पूर्णही झाली. या स्वतंत्र Pakistan च्या मागणीचा मुख्य चेहरा होता तो म्हणजे मोहम्मद अली जिना, ज्यांना Pakistan चे संस्थापक Kayadeaazam मोहम्मद अली जिना असंही म्हटलं जातं. ब्रिटिश भारतापासून वेगळा स्वतंत्र Pakistan राष्ट्र निर्माण करणारे मोहम्मद अली जिना होते तरी कोण? त्यांचे पूर्वज कोण होते? त्यांचं कुटुंब परिवार नेमकं कुठलं होतं? जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी अनुराधा कोळी आणि तुम्ही पाहत आहात सत्यवेध. मोहम्मद अली जिनांचे आजोबा गुजरातमधील राजकोट इथल्या पानेली मोटी या गावात राहायचे. त्यांचं नाव होतं पुंजाभाई ठक्कर. पुंजाभाई ठक्कर म्हणजेच अली जिनांचे आजोबा लोहाना ठक्कर या हिंदू रघुवंशी जातीचे होते. आजही त्यांचं जुनं राहतं घर पानेली गावात मोहम्मद अली जिनांचं घर म्हणून प्रसिद्ध आहे. पुंजाभाई यांचा परिवार व्यवसाय क्षेत्रातील होता, म्हणून त्यांनी त्या काळी मच्छीमाराचा, मासे विकण्याचा व्यवसाय सुरू केला होता. पुंजाभाई यांच्या या मासे विकण्याच्या व्यवसायाला त्यांच्या जातीतील लोकांकडून भरपूर विरोध झाला. पानेली गावातील लोहाना ठक्कर समाज त्यावेळी थोड्या मागासलेल्या विचारांचा असल्यामुळं पुंजाभाईंना त्यांच्या समाजातून जातबाहेर करण्यात आलं. त्यांना जातबाहेर केलं गेल्यामुळं पुंजाभाईंनी धर्मपरिवर्तन करून Islam स्वीकारला. शिया खोजा Muslim समुदायात त्यांनी स्वतःला स्वीकारलं. असं म्हटलं जातं की त्यांना या गोष्टींचा पुन्हा पश्चातापही झाला होता. त्यांना पुन्हा हिंदू बनायचं होतं, पण तसं होऊ शकलं नाही. पुंजाभाईंना एकूण चार मुलं होती. तीन मुलं वलजीभाई, नथुभाई आणि जेनाभाई. एक मुलगी जिचं नाव होतं मानबाई.
पुंजाबाई आपल्या चारही मुलांबरोबर पानेली मोठी गावातच शेवटपर्यंत राहिले. पण त्यांचा सगळ्यात लहान मुलगा म्हणजे जेनाभाई व्यवसायानिमित्त शेजारच्या गोंदाल इथं गेले होते आणि त्यानंतर आपली पत्नी मिठीबाई बरोबर आजच्या Pakistan मधील कराचीला स्थायिक झाले. अठराशे शहात्तर मध्ये मिठीबाईंनी एका मुलाला जन्म दिला, जो पुढे जाऊन स्वतंत्र Pakistan चा मुख्य चेहरा म्हणजेच Kayadeaazam मोहम्मद अली जिना बनला. अली जिनांचं जन्माचं नाव होतं मेहमद. त्यांनी आपल्या नावाचं पुढे जाऊन मोहम्मद अली जिना म्हणजेच एम ए जिना असं केलं. जेनाबाई आणि मिठीबाईंनी मोहम्मद अली जिनाचं लग्न पानेली गावच्याच अकरा वर्षांच्या एमीबाई बरोबर अठराशे ब्याण्णव मध्ये घडवून आणलं. एमीबाई जिनाबाईच्या दूरच्या नातलगातीलच होती. यानंतर ते लंडनला गेले. यावेळी जिना फक्त सोळा वर्षांचे होते, पण माघारी येईपर्यंत त्यांची आई आणि पत्नी एमीबाई या दोघींचंही निधन झालं होतं. याच्यानंतर मोहम्मद अली जिनांच्या प्रेमाच्या प्रकरणात नाव घेतलं जातं ते रतनबाई पेतीत. रतनबाई पेतीत या अली जिनांचे मित्र आणि त्यावेळचे प्रसिद्ध उद्योजक सर दिलशा पेतीत यांची मुलगी होती. त्यांचा परिवार मूळचा झोरोस्त्रियन पारशी होता आणि रतनबाई व मोहम्मद जिनांमध्ये चोवीस वर्षांचं अंतर होतं. Ali jinnah तेव्हा राजनीतीच्या सगळ्यात उच्च स्तराच्या जवळ होते. सर दिलशाह यांना अली जिनांनी त्यांच्या मुलीसाठी मागणीही घातली होती, पण दिलशाह यांना हे लग्न मान्य नव्हतं. Ali jinnah तेव्हा चाळीस वर्षांचे होते, तर रतनबाई, ज्यांना रती असंही म्हटलं जायचं, त्या सोळा वर्षांच्या होत्या. त्यावेळी रतनबाई उर्फ रती यांच्या सुंदरतेची ख्याती पूर्ण बॉम्बेमध्ये होती. सर दिलशाचा विरोध असतानाही रतनबाई आणि मोहम्मद अली जिना यांनी लग्न केलं. लग्नाच्या आधी रती उर्फ रतनबाईंनी धर्म परिवर्तन करून Islam स्वीकारला आणि स्वतःचं नामकरण मरियम असं केलं. अशा तऱ्हेनं रतनबाई मरियम जिना बनल्या. या होत्या मोहम्मद अली जिनाच्या आयुष्याबद्दल काही इंटरेस्टिंग गोष्टी. अशाच वेगवेगळ्या विषयांवर व्हिडिओज पाहण्यासाठी सत्यवेध या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक, शेअर, कमेंट करायलाही विसरू नका. पुन्हा भेटू नवीन विषयांसह, तोपर्यंत नमस्कार.